तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे आणि ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. माहिती महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करायचं नाही. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते. तर सध्या लाडक्या बहिणी मला कमेंट करून एकच प्रश्न विचारत आहे की ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार? ऑगस्ट महिना संपलेला आहे पूर्णपणे, त्यामुळे महिलांची धाकधूक वाढलेली दिसते. कारण ज्याप्रमाणे जून आणि जुलै महिन्यात बऱ्याच महिलांना अपात्र केलं होतं, त्याचप्रमाणे ऑगस्ट महिन्यात सुद्धा काही लाडक्या ताईंना अपात्र करणार की काय याची चिंता आता सर्वच लाडक्या बहिणींना लागलेली आहे. तर ऑगस्ट आता संपलेला आहे, तरीसुद्धा ऑगस्ट हप्त्यासंदर्भात कसल्याही प्रकारचा जी आर प्रसिद्ध झालेला नाही किंवा ऑफिशियल स्टेटमेंट सुद्धा आलेलं नाही की ऑगस्टचा हप्ता या तारखेला जमा होणार आहे. तर काय अडचण आहे, ऑगस्टच्या हप्त्याला उशीर होण्याचं काय खरं कारण आहे, या संदर्भातली संपूर्ण आणि सविस्तर माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यानंतर ऑगस्टचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होईल, कोण महिला ऑगस्टच्या हप्त्यासाठी पात्र असतील या संदर्भात सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला जून जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर तुमच्या घरी अंगणवाडी सेविका तुमच्या निकषाची तपासणी करायला आल्या होत्या का, ते सुद्धा मला कमेंट करून सांगायचं आहे. आपलं गाव, नाव आणि जिल्हा कमेंटमध्ये मेन्शन करायचा आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो की ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार. तर ऑगस्टचा हप्ता सर्वप्रथम मी लाडक्या ताईंना सांगू इच्छितो, ऑगस्ट महिना उलटून चार पाच दिवस आता झालेले आहेत, तरी सुद्धा ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात कसल्याही प्रकारचा जी आर महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडून प्रसिद्ध झालेला नाही. आणि महिला व बालविकास विभागाकडून जोपर्यंत जी आर प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत तुमच्या खात्यावर ऑगस्ट महिन्याचा हप्ता काही येणार नाही. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता हा तुम्हाला दहा तारखेच्या जवळपास, आठ ते दहा तारखेच्या जवळपास मिळण्याची शक्यता आहे. तर काही महिला मला कमेंट करून विचारत होत्या की सर, या महिन्यात जर उशीर होत आहे तर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा महिना एकत्रित मिळेल काय? तर मी लाडक्या ताईंना सांगू इच्छितो की सप्टेंबर आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रितपणे मिळणे शक्य नाही. तुम्हाला फक्त ऑगस्टचेच पैसे मिळणार आहे आणि ते सुद्धा मिळायला उशीर होत आहे. तुम्हाला दहा तारखेच्या समोरच आता पैसे मिळणार आहे, कारण की अजूनपर्यंत जी आर सुद्धा प्रसिद्ध झालेला नाही. तर एका महिलेने मला कमेंट करून विचारले होते की सर, उशीर होत आहे तर आता नवीन काही आमच्यासाठी अपडेट आहे काय, लाडकी बहीण योजनेत मानधनात वाढ होणार की काय, तर एकवीसशे रुपये वाढ होणार का, अशी एका महिलेने मला, एका लाडक्या ताईने मला कमेंट करून विचारले होते. तर तुमच्या ज्या सर्व एकंदरीत तुमच्या मनातले प्रश्न आहेत तर त्या सर्व प्रश्नांचं निवारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे. आजचा तुम्ही जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील त्यांचं निवारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण ऑगस्टचा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आणि कोण महिला यासाठी पात्र असणार या संदर्भातली जी माहिती आलेली आहे ते तुमच्यासमोर आपण शेअर करणार आहोत. तर सर्वप्रथम पाहून घ्या, जून आणि जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्यांची संख्या आता जवळपास तीस ते पस्तीस किंवा चाळीस लाखाच्या जवळपास असू शकते. सरकारने काही तशी आपल्याला एक परफेक्ट आकडा सांगितलेला नाही. सव्वीस लाख महिला ह्या जून महिन्यात अपात्र झाल्या होत्या. त्यानंतर जुलै महिन्यात बऱ्याच महिलांना तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण अपात्र केलं होतं. आता त्यांच्या निकषाची तपासणी सुरू आहे आणि त्यांच्या निकषाची जोपर्यंत तपासणी होत नाही तोपर्यंत त्यांना काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार नाही. तर जून आणि जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता त्यांना एकत्रितरित्या मिळणार आहे ही गोष्ट खरी आहे, पण अजूनपर्यंत कोणत्याही जिल्ह्यात निकषाची तपासणी पूर्ण झालेली असल्याची माहिती काही मिळालेली नाही आणि जोपर्यंत निकषाची तपासणी पूर्णपणे होत नाही तोपर्यंत तुम्हाला काही हा हप्ता मिळणार नाही. मग ऑगस्टचा हप्ता कुणाला मिळणार? तर ऑगस्टचा हप्ता त्याच महिलांना मिळणार आहे ज्या महिलांना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला होता. मग काही महिला कमेंट करून विचारत आहे की सर, आम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार, ज्या महिला जून जुलै महिन्यात अपात्र झाल्या होत्या. तर त्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या निकषाची तपासणी आता चालू आहे. निकषाची तपासणी जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही. ज्या महिलांच्या निकषाची तपासणी कंप्लीट झाली असेल, ज्या महिला निकषात पात्र बसतील त्यांची एक वेगळी यादी तयार करून ती यादी महिला व बालविकास विभागाकडे पाठवण्यात येईल आणि तिथून ती यादी लाडकी बहीण योजनेमध्ये अपडेट करण्यात येईल आणि त्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे थोडाफार उशीरच होणार आहे. त्यामुळे तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा सुद्धा हप्ता मिळेल की नाही हे सांगता येत नाही. तुम्हाला जर निकषाची तपासणी या महिन्यात पूर्ण झाली तर सप्टेंबर महिन्यात नक्कीच तुम्हाला साडेचार हजार रुपये हे तीन महिन्याचे जून जुलै ऑगस्ट आणि पंधराशे रुपये सप्टेंबर महिन्याचे असे एकूण तुम्हाला सहा हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. पण तुम्ही जर पात्र असले तर तुम्हाला नक्कीच एकत्रितरित्या एवढे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. पण ज्या महिलांनी गैरप्रकार करून या योजनेचा लाभ घेतला होता त्यांना आता या योजनेतून अपात्र करण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणींच्या हप्त्याविषयी एक महत्त्वाची माहिती आहे ऑगस्ट हप्त्या संदर्भात की ऑगस्टचा महिना आता संपून चार पाच दिवस झाले आहे तरीसुद्धा लाडक्या ताईंच्या खात्यावर काही पैसे जमा झालेले नाही.
तर लवकरच याविषयी काही सकारात्मक माहिती येणार असल्याची माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. एक दोन दिवसात जी आर प्रसिद्ध होईल आणि दहा तारखेच्या तेवढ्यात तुमच्या सर्व पात्र असणाऱ्या लाडक्या ताईंच्या खात्यावर पैसे जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण आपल्याला माहिती आलेली आहे. अजून काही तशी ठराविक तारीख सांगितलेली नाही, पण तरीसुद्धा तुमच्या खात्यावर या आठ दिवसात पैसे जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. ज्या महिला या योजनेत बसत असतील, ज्या महिला योजनेत पात्र असतील त्यांना या योजनेतून कोणीही अपात्र करू शकणार नाही. आणि ज्या महिलांनी फ्रॉड करून या योजनेचा लाभ घेतला होता यानंतरचा कुठलाही हप्ता आता त्यांना मिळणार नाही. आपण आता फक्त ऑगस्टच्या हप्त्याची वाट पाहू शकतो आणि त्यानंतर तुम्ही जर मला सपोर्ट करसाल तर आपण महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे एक विनंती करणार आहोत की लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा तुम्ही आमच्या लाडक्या ताईंच्या खात्यावर जमा करावा. आणि त्याचसोबत किती महिला, किती लाडक्या ताई मला सहमत आहे की ज्याप्रमाणे बाकीच्या लोकांचा पगार होत असते सरकारी लोकांचा या ठराविक तारखेवर, त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा सुद्धा जो मानधन आहे त्यासाठी एक तारीख ठरवावी. महिलांना खूप वाट पाहावी लागते, त्यामुळे एक तारीख ठरवावी आणि त्याच तारखेला लाडकी बहीण योजनेचा जो मानधन आहे तो सर्व लाडक्या ताईंच्या खात्यावर जमा करण्यात यावा अशी मी विनंती करणार आहो. तर किती लाडक्या ताई मला सहमत आहे नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर एका ताईने मला कमेंट करून विचारलं होतं की सर, आम्ही यावर्षी एकवीस वर्षाच्या पूर्ण झालो आहोत, तर आम्हाला या योजनेचा लाभ मिळेल का, नवीन अर्जाची प्रक्रिया सुरू झाली का? तर पहा लाडक्या ताईंनो, अजूनपर्यंत तशी कुठलीही अपडेट आपल्याकडे आलेली नाही नवीन अर्जाविषयी. जे जुने अर्ज आहे, ज्या जुन्या निकषाची तपासणी सुरू आहे, त्यांचे जी माहिती आहे ते कंप्लीट झाल्यावर नवीन अर्ज भरायची जी माहिती आहे ती आपल्याला येऊ शकते. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नेहमीच व्हिडिओ पाहत राहा. आपल्या चॅनलवरचे तुम्हाला नक्कीच जी काही अपडेट येईल ती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करणारच आहोत. तर आता सर्वात महत्त्वाचा विषय आहे की तुम्हाला जो ऑगस्टच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत आहात, तर तुमचा जो ऑगस्टचा हप्ता आहे तो आता दहा तारखेच्या जवळपास मिळण्याची शक्यता आहे. आणि ज्या महिलांना जुलै महिन्याचे पैसे मिळाले होते त्याच महिलांना आता हे पैसे मिळणार आहे ऑगस्टचे. आणि जून जुलै महिन्यात ज्या महिलांना पैसे मिळाले नव्हते तर त्या महिलांना पैसे मिळणार आहे, पण त्यांना थोडासा वेळ लागणार आहे. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ हे नेहमीच शंभर टक्के खरे असतात, माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण असतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. गौरी गणपतीच्या सर्व माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओला लाईक केल्यानंतर तुमचं नाव, गाव आणि जिल्हा कमेंट करा. सोबतच व्हिडिओच्या खाली एक बटन येते हाईपचं, व्हिडिओ हाईप हाईप करायला विसरायचं नाही. जय मा.